नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाठीमागं एक व्हिडिओ बनवला होता, आंबा उतरण्यासाठी एक आपण खास करून एक व्हिडिओ बनवला होता, पण थोडी माहिती सांगण्याची थोडी राहिली होती. तर ह्या व्हिडिओमध्ये मी ती माहिती सांगितलेली आहे शेतकरी मित्रांनो, की आंबा कसा उतरायचा आणि कशाने कशी ती थोडी मी तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हा का ही जी आहे खुडी, याला आपल्या भाषेत खुडी म्हणतात, तर मी तुम्हाला ती का अशी मी बनवलेली आहे. हा काही शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो, हा काही ही खुडी हा काही अशी बनवलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, हा काही तुम्हाला मी म्हणलो होतो ना, असं धामणाने, असं धामणांनी धामण घ्या, असं हे काही हे धामण आहे, असं वळवलेलं आहे मी. आणि हा का मी असं याला बांधलेलं आहे, म्हणजे शिवून घेतलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही जर आंबा उतरण्याचं जर केलं तर काही अडचण नाही. तर चांगल्या पद्धतीने आपण याला बनवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण आंबा कसा उतरायचा आणि त्यातून कसं कट करायचा आम्ही तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हा शेतकरी मित्रांनो, हा का इथं जी वरती आंबा आहे. आता हा का आपण याच्यामध्ये कसा उतरायचा तुम्हाला दाखवत आहे. हा का याच्यावरती हा का आपण यात आंबा घातलेला आहे. आता आपण याला वळणार आहोत. हा का शेतकरी मित्रांनो, कसा कट करायला झाला आपण बघू. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जसा पाहिजे तसा आंबा कट होत आहे. हा का शेतकरी मित्रांनो, हा कायची हा का आपला जसा पाहिजे तसा आपला आंबा कट झाला आहे. हा का त्या ही जी पुढं जी आपण ही पट्टी टाकली पत्ती, या पत्तीमुळं हा का असा असा कट होतोय आणि असा आंबा उतरण्यात आला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी परत दाखवत आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हा का इथं ही जी ही आंबा आहे, हा केसर आंबाची कैरी, हा काही तुम्हाला दाखवत आहे मी. मग का आपण आता त्याला छलो, आपण आता काय करू, याला उघडू. हा का या का पूर्ण डेटा आला आहे तिथून.
हा शेतकरी, हा पण असं झालेला आहे. हो का, हे पण असं पद्धतीने छाडलेलं आहे. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो आंबा उतरा सोपे सोपे पद्धत आहे शेतकरी मित्रांनो. बघा ही, हा काही इथं हा काही त्याची कैरी दिसते. हा काही इथं ही कैरी, हा काय मीला पण असा उतरत आहे. हां शेतकरी मित्रांनो, बरोबर आपलं जसं पाहिजे तसंच, जसं पाहिजे आपलं तसं आंबा कट होतोय. हा का तुम्हाला दाखवत आहे मी. हा याच्यामध्ये कैरी, हा काही याच्यामध्ये कैरी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दाखवत आहे. आपल्याला जसं पाहिजे तसा आंबा कट होतोय. हा का शेतकरी मित्रांनो, हा काही आपला जसा पाहिजे तसा कट होत आहे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, हा काही सोपी पद्धत आहे आंबा उतरण्याची आणि हे असं हे आयुष्य करा. आणि कारण की काय, आपलं देठापासून तोडू नका, पूर्ण आंबा असा देठापासून खोडू नका, थोडा वरती अर्धा इंच किंवा 1 इंच देठ ठेवा शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, ही आपली आंब्याची बाग आहे. हे पहा, ही आपली आंब्याची बाग आहे शेतकरी मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, याला एकदम चांगल्या पद्धतीने याला एक पाली फुटली आहे.